नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपलं स्वागत आहे एस के ॲग्रो सर्व्हिसेस यांच्या ऑफिशियल यूट्यूब आणि फेसबुक पेजवरती. आपण आज अ, सांगली जिल्ह्यातील विटा ह्या भागामध्ये आलो आहे. <clears throat> आमचे सहकारी शेतकरी अ, मगदुम सर व त्यांचे मित्र यांचा हा ढोबळीचा प्लॉट आहे. ह्या प्लॉटमध्ये येण्याचं कारण असं की ऐन उन्हाळ्यातली अ, लागवड आहे. ऐन उन्हाळ्यातली लागवड असताना सुद्धा अ, खूप चांगल्या पद्धतीनं प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे. खूप छान कष्ट अ, ह्या दोघांनी या प्लॉटमध्ये घेतलेलं आहे. ह्या प्लॉटला सुरुवातीलाच बेसल डोसमध्ये रायझरचा वापर केला आहे, रुट्रिश न्यूट्रिगोल्ड झालं आहे, प्रोटॉन प्लस झालं आहे, एस के ॲग्रोचं जे काही तंत्रज्ञान आहे त्याचा वापर केला आहे. नक्की रायझरचा वापर केल्यानंतर अ, कशा प्रकारे ह्या प्लॉटला ऐन उन्हाळ्यामध्ये हेवी टेम्परेचरमध्ये रोपं जगण्यासाठी किंवा जो काय आता प्लॉट डेव्हलप झाला आहे कसा फायदा झाला आहे आपण अ, सरांकडे जाणून घेऊ. अ, सर नमस्कार.
नमस्ते.
अ, आपली ओळख करून द्या जरा.
माझं नाव श्रीनाथ रामचंद्र मगदुम, पोस्ट आंधळी, तालुका पूर्व, जिल्हा सांगली. आज माझेच मित्र, माझा पण वैद्यक शेतीचा ग्रुप आहे कृषीभूषण आरडी तंत्रज्ञानाचा. आज आपले हे मित्र नवनाथ चव्हाण, आम्ही दोघात मिळून हा ढोबळी मिरचीचा प्लॉट घेतला. तर ज्यावेळेला सुरुवातीला आपण बेसल डोस तयार केला, त्या बेसल डोसमध्ये रायझरच्या एकरी आपण दहा बॅगचा वापर केला. मग रायझरमध्ये असणारे micronutrient, humic, fulvic, seaweed, amino acid ह्या सगळ्याच्या बेसमुळं आज जर आपण इथं आला, कॅमेरा जवळ घ्या जरा एक मिनटं.
हां
हे शेंड्याचं पान आहेत, पण शेंड्याचं पान हे पूर्ण शेंडा आज तळ नव्हे, शेंड्याचं पान सुद्धा पूर्ण आपल्या हातापेक्षाही मोठं अशी ग्रीप आहे. एकंदरीत ह्या प्लॉटची अवस्था अशी झाली सर की आपण ज्या वेळेला सत्तावीस एप्रिलला लागण केली त्यावेळेला बेचाळीस अंश सेल्सिअस तापमान होतं. त्यावेळेला इथून पाच पाच दहा दहा हजार रोपं काही काहींचे असे पूर्णपणे टेम्परेचरनं डॅमेज झाले होते. पण आपला जो पन्नास ग्रॅमचा पण प्रोडक्ट आहे, जो भूसुरक्षा, तो सोडल्यानंतर टेम्परेचरचं इतकं मेंटेन झालं की एक ही रोप आपलं नवनाथ टेम्परेचरनं गेलं नाही,
हां भूसुरक्षा,
टेम्परेचर नाही, एक रोप गेलं नाही, एकही कोमात नाही.
हां
एकही कोमात गेलं नाही, एवढे बेचाळीस अंश तापमानाला. आणि गेली एक पंधरा दिवस झालं, ह्या दोन तीन दिवसामध्ये सूर्यप्रकाश भेटतोय ना, तर पंधरा दिवस सततचा पाऊस असल्यामुळं जरी फवारणी केली तरी पण आपणाला त्याचा म्हणजे रिझल्ट भेटणं न भेटणं यामुळे थोडीशी जरा पानांची लेवल ही होती. पण एकंदरीत रायझरचा ह्याचा जे वापर झाला बेसल डोसमध्ये, त्यामुळे इतकी जबरदस्त अवस्था आहे.
हां हां
शेंडीची पाने मजबूत आहेत. आणि एकंदरीत जर माल नवनाथ
जर माल जर बघितला आपण
हो इथून खाली घ्या, हो का ही शूटिंग घ्या, ती पलीकडून भागात
इकडे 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 द्या कॅमेरा.
बघा, हे मालाचं सेटिंग, ही झाडाची ग्रीप आणि ही क्वालिटी इकडे दाखवा सर, ही तळातून
हां हां खूप चांगले.
जे दाट शेतकरी बांधव लागण करत असतात त्या शेतकरी बांधवांनी एक विनंती आहे माझी, अजूनही सर या मालाला कलर शायनिंग येणार आहे, माल मोठा होणार आहे आणि अशी प्रत्येक झाडाला ग्रीप आहे. आता पलीकडला भाग जर घेतला ना, दावा तिथून बघा, तिथून खाली सगळे त्या झाडाचे आहेत, खालच्या प्लॉटचे असे बघा तिथून खाली पलीकडच्या बाजूला पण आहेत. सेटिंग वगैरे एकदम सगळं व्यवस्थित आहेत.
आणि एकंदरीत सर जो अठरा एकोणीस हजार एक एकरला रोपांची लागवड करूनही जे उत्पादन निघतं त्यापेक्षाही जास्त उत्पन्न आपण फक्त या एक एकरमध्ये सात हजार झाडे घातलेले आहेत. सर्वसाधारण एक सव्वा ते दीड फूट अंतरावर एक झाड या पद्धतीने केलेलं आहे. आपले दोन तोडे आज त्रेसष्टावा दिवस आहे आपल्या प्लॉटला. आज आपले दोन तोडे पूर्ण झालेले आहेत. येत्या चार ते पाच दिवसामध्ये आपला तिसरा तोडा कमीत कमी एक, आता मीच काय सांगत नाही, नवनाथच सांगेल, तिसरा तोडा सर्वसाधारण किती वजन होईल नवनाथ अंदाजे?
हा सर, तुम्ही
अ?
तिसरा तोड्याचं वजन अंदाजे कितीपर्यंत जाईल?
अडीच ते तीन टनापर्यंत जाईल वजन.
अडीच ते तीन टनापर्यंत जाईल.
तीन टनावर
आणि रेग्युलर मापानं धरलं तर पासष्टाव्या दिवशी पहिला तोडा येतो,
पहिला तोडा येतो आपला, हा तिसरा तोडा आलाय.
आपला तिसरा तोडा येतोय पासष्टाव्या दिवशी.
पासष्टाव्या दिवशी.
पासष्टाव्या ते सहासष्ट दिवस जाते.
म्हणजे शेतकरी बांधवांना जी सगळ्यात मोठी अडचण आहे की जी काय रासायनिक खत असतील ते टाकल्यानंतर ते लवकर लागू होत नाहीत, त्याच्यावरती प्रक्रिया होऊन त्याचं विघटन होऊन ते विघटन करणारे सिस्टीम आज जमिनीमध्ये संपलेले, जे आपण बॅक्टेरिया काम करतात ते आज राहिलेले नाहीत नाही का.
हो,
मग ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर मग ते लागणार, मग तुमचा प्लॉट चांगला होणार. पण या ठिकाणी असं नवनाथ सरांच्या म्हणण्यातनं जाणून येते की रायझरचा वापर केल्यामुळे ते खूप लगेच लागू झालंय आणि पासष्टाव्या दिवशी आपला तिसरा तोडा आलाय आणि तो तोडा कमीत कमी अडीच ते तीन टनाच्या आसपास.
तिसरा तोडा आला, अडीच तीन टना जाईल. पहिला तोडा सर्वसाधारण सातशे आठशे किलोचा माल निघाला होता, पण दुसरा तोडा एक बाराशे चौदाशे किलोपर्यंत गेला आणि तिसरा तोडा आत्ताचा.
हा
आणि तरी पण एकंदरीत जर टेम्परेचरचा जर विचार केला तर तापमानाचा भयंकर त्रास झाला या प्लॉटला.
हा
जर मागील वर्षीसारखं जर फ्रेश हवामान असतंच, म्हणजे चुकून जर पाऊस जर जास्त प्रमाणात नसता, फवारण्या सगळ्या जर वेळेवर झाल्या असत्या तर अजूनही त्याच्यामध्ये वाढ झाली असती, पण
ज्या दिवशी रोपं आम्ही टाकली त्या दिवशी पंचेचाळीस टेम्परेचर होतं,
हा म्हणजे हेवी टेम्परेचरला,
तरी पण ते रोपं जगलेत.
एकदम हेवी.
आणि आज आता हे पान दाखवा नवनाथ, ते हे पानाची लेवल बघा, हे खाली बघा, खालचं पान बघा, कसली पानाची लेवल आहे, त्याच्या खाली मिरची पण बघा कशी आहेत, आत मिरची आहेत बघा सर.
म्हणजे असं की ही पान बघा, ही पान बघा, जे एकदम फ्रेश पान आहेत, कसलाही त्याच्यावरती नाही, एकदम फ्रेश माल आहे, कुठेही त्याला कसलंही अडचण किंवा कुठलाही प्रॉब्लेम या ठिकाणी झाला या ठिकाणी बघू शकता की कुठेही कोणतंही झाड घेतलं तरी त्याला फुल सेटिंग, फुल माल आहे, वाढ पण खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे, वर फुटवे खूप चांगल्या पद्धतीने चालू आहे.
दीड फुटावर आपले एक रोप आपण घेतलेला आहे. आणि सर एकच निरीक्षण करा, रायझरचा जो आपला वापर झाला त्या रायझरमध्ये मायक्रोन्युट्रिएंट ह्युमिक फुलविक सिलिकॉन असून सिलिकॉनच्या बेसमुळे हे आज शेंड्याचं सुद्धा पान आहे ना, हे शेंड्याचे पान सुद्धा एकदम आपणाला मोठे भेटते.
हा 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 ते खूप एकदम मोठं भेटतंय.
आज आता फवारणीला कसे आपल्या फवारणी थोड्याशा जरा पावसामुळे मारला तरी वाया जाते त्यामुळे होते, पण जर हे शेंड्याचं पान आहे ते सुद्धा एकदम फुल्ल मोठं आहे.
म्हणजे असं की खालून इम्युनिटी पॉवर जर स्ट्रॉंग भेटली तर वातावरणात सुद्धा प्लॉट तुमचा टिकायला काय अडचण
हं,
अहो आम्ही दहाच्या तिथं वीस बॅगा घातल्यावर वरनं खतच सोडायला लागणार नाही.
नाही. हा, आणि तसंच झालं की आता आपल्याला ते वरून काय
आता ही ट्रायलसाठी आम्ही दहा टाकले, आम्ही म्हणले तीस टाकून बघू <laughs> काय करतोय.
हा <laughs> म्हणजे एवढा विश्वास.
ते एकंदरीत वापर पुढल्या वर्षी जादा होणार याचा, बरोबर.
आणि सर मगाशी तुम्ही बोलता बोलता सांगितलं की आता विटा भागामध्ये ढोबळीचे प्लॉट खूप असतात, पण तुम्ही मगाशी बोलता बोलता म्हणला की खूप सारे असे प्लॉट आहेत की ते सुरुवातीला टेम्परेचरमध्येच रोपं अगदी दहा हजारामधले पाच पाच हजार रोपं मेली, किंवा जे आता महिना महिना आधीचे प्लॉट आहेत पण ते थांबून गेलेत आताच.
हं, पूर्ण डॅमेज झालेत.
हो, सोळा हजार ज्यांना रोपं घातली होती आमच्या टेम्परेचरला, त्यानं नऊ हजार रोपं सांडली.
हा, एवढी रोपं मिली.
हा, म्हणजे आज अडीच रुपयाने एक रोप धरलं तर रोपाचे पैसे किती झाले?
हा ना, म्हणजे आपलं जे भूसुधारक आहे त्याचं पण खूप चांगलं.
बावीस हजाराचं नुकसान. हं पन्नास ग्रॅमचाच आपला क्वालिटीचा प्रोडक्ट आहे, त्यानं एक ही रोप आपलं टेम्परेचरनं गेलं नाही. आज ह्या पूर्ण प्लॉटमध्ये आपण सात हजार तीनशे रोपं घातलेत.
हा
आणि आता जरी बघितलं हो का, कागदाच्या मुळ्या कुठवर आले त्या हो का झाडाच्या,
त्या मूळ संस्था बघा ते,
हा हा
मूळ संस्था पूर्ण खालीपर्यंत आहे.
खूप पूर्ण खाली पडत.
कारण जे आपल्या
आता एखादा जर दगड उचलला
मायक्रोरायझा आणि पोटॅशियम पण प्रमाण चांगलं असल्यामुळं.
हो ह्या मुळ्या आल्यात ना, ह्या सगळ्या
हा
आणि जमीन एकदम भुसभुशीत
हो का इथं, हो का इथं
हा
आहे काय, बोट लावलं तर बिलाल त्या जमीन.
सगळ्या पांढऱ्या मुळे इथं आलेत.
अजून पाणी सोडलं नाही, अजून पाणी चालू करायचं आहे, एकदम मऊ.
एकंदरीत या ठिकाणी या <clears throat> ढोबळीच्या प्लॉटमध्ये खूप चांगला रायझरचा रिझल्ट पाहायला मिळाला आहे. खूप छान असे समाधानी शेतकरी आहेत. <clears throat> ज्या शेतकरी बांधवांना असेच त्यांच्या प्लॉटमध्ये रायझरचा वापर करून खूप चांगल्या पद्धतीने त्यांच्या कोणत्याही पिकामध्ये, अगदी तुमच्या व्हेजिटेबल्स असू द्या, फ्रुट्समध्ये असू द्या, ॲग्रोनॉमिक क्रॉप असू द्या, प्रत्येक पिकामध्ये रायझरचा वापर करून चांगले रिझल्ट घ्यायचे असतील त्यांनी अवश्य एस के ॲग्रो सर्व्हिसेसशी संपर्क करावा. संपर्क करण्यासाठी दूरध्वनी क्रमांक आहे चौऱ्याण्णव झिरो चार छत्तीस अठ्ठेचाळीस झिरो आठ.
आता शेतकरी बांधवांना मी एक दुसरी विनंती करतो.